शिकलगार समाजाची प्रगतीच्या दिशेनं वाटचाल सुरू. नौशाद शिकलगार. लेंगरेत शिकलगार समाजाचं अधिवेशन उत्साहात संपन्न. शिकलगार समाज हा प्रगतीकडे चालला असून या समाजातील विद्यार्थ्यांमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांची संख्या वाढत चालली आहे. विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवणाऱ्यांच्या संख्येतही मोठ्या प्रमाणात वाढ होऊ लागली आहे. ही समाजासाठी लक्षणीय वेध घेणारी गोष्ट आहे. समाज एकत्रित आला तर प्रगती निश्चित होते, हे शिकलगार समाजानं सिद्ध केलं असल्याचं मत राष्ट्रीय अध्यक्ष नौशाद शिकलगार यांनी व्यक्त केलंय. खानापूर तालुक्यातील लेंगरे येथील पीर लाल शहबाज कलंदर उर्सानिमित्त शिकलगार समाजाचा अधिवेशन व विद्यार्थी गुणगौरव समारंभ पार पडला. यावेळी ते बोलत होते. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य फिरोज शेख, अब्दुल गणी शिकलगार, चंदू शिकलगार, सलीम शिकलगार उपस्थित होते. यावेळी बोलताना संघटनेचे अध्यक्ष नौशाद शिकलगार म्हणाले की शिकलगार समाजाच्या विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्तेचं प्रमाण वाढत असून तसेच विविध क्षेत्रांमध्ये विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्यांच्या संख्येतही वाढ होत आहे. ही आमच्यासाठी गर्वाची बाब असून कैलासवासी याकूब बाबा, कैलासवासी मकबूल आबा, रसूल मास्तर, रज्जा गुरुजी यांनी रचलेल्या संघटनेच्या पायाला कळस बसवण्याचं काम संघटनेच्या माध्यमातून करत असून आम्ही करत असलेल्या कामाचं फळ समाजाच्या माध्यमातून मिळत आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष याकूब शिकलगार यांनी कैलासवासी याकूब बाबा यांच्या जीवनावर, संघटनेसाठी असलेले कार्य यांची माहिती देऊन त्यांचं जीवनचरित्र यावर पुस्तिका लिहिणार असल्याचं सांगितले. यासाठी समाजाचे व संघटनेचं योगदान पाठीशी मिळावं अशी अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी PSI Salim Shikalgar, नाविकाधिकारी समीर शिकलगार, गणेश शिकलगार यांनीही आपले विचार व्यक्त केले. यावेळी 10वी व 12वीच्या 25हून अधिक विद्यार्थ्यांना स्मृतिचिन्ह, प्रशस्तीपत्र व रोख पारितोषिक देऊन संघटनेचे अध्यक्ष नौशाद शिकलगार व विविध मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. विविध क्षेत्रात विशेष प्रावीण्य कमावलेल्या उच्चपदस्थ विद्यार्थ्यांचा यावेळी विशेष सत्कार करण्यात आला. मुस्लिम समाज लेंगरे, ग्रामपंचायत लेंगरे, सांगली जिल्हा मुस्लिम शिकलगार समाजाच्या वतीनं अधिवेशनाच्या कार्यक्रमासाठी नेटके नियोजन करण्यात आले होते. शिकलगार जमात ट्रस्ट व युवा संघटना मुंबई यांनीही या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मोलाचे सहकार्य केले.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
विटा लाईव्ह news channel.